Happy birthday to you. Happy birthday dear Shivansh. Happy birthday to you. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यासोबत जो स्वयंपाकाचा जो राडा असतो तो सुद्धा आवरलेला आहे आणि आता जेवण करायला घेते. अहोंना आज सुट्टी आहे, गुरुवारची सुट्टी त्यांना आज दिलेली आहे, म्हणजे उशिराने जाणार आहेत. आणि जेवायला घेतलेलं आहे खाली कालवण जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर रात्री अंडा करी केलेली होती, त्यातलीच दोन अंडे राहिलेली, म्हणजे ते कालवण शिल्लक आहे. मग आता भुर्जीच बनवली आणि आता जेवायला घेते. आणि आज आहे शिवांशचा बर्थडे, म्हणजेच माझ्या भाच्याचा बर्थडे आणि त्याच्या बर्थडेसाठी जायचं आहे छानसा केक घेऊन. तर जेवण झालं की केक बनवायला टाकते, म्हणजे स्पॉन्ज करायला घेते, बेक करायला. आणि त्यानंतर मग छानसा केक बनवून घेते आणि मग संध्याकाळी आज आहे शिवांशच्या बर्थडेला खानापूरला. तर त्याच्या घराचंसुद्धा स्लॅबचं फळ्या ठोकायला घेतलेल्या आहेत, म्हणजे ज्या प्लेट लावतो त्या लावायला घेतलेल्या आहेत. तर ते काम चालू झालेलं आहे. आता जर मी लवकर गेली तर आपल्याला पाहायला मिळेल, जर उशीर झाला तर मग थोडी शंका आहे, पण नेक्स्ट टाईम मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओमध्ये स्लॅब ज्या प्लेट्स हे केलेल्या आहेत त्या, तरीही बघू. तर असो, चला पटकन आता जेवण करून घेते आणि जेवण झाल्यानंतर मग केक बनवायला घेते, मग बोलते तुमच्याशी. केक म्हणजे मी बनवून घेतलेला आहे, त्याला डिझाईन करायची राहिलेली आहे, तर आता ते डिझाईन करायला घेते. आता वाजले आहेत सव्वा चार. आता पहिला चहा ठेवते, मस्त असा चहा घेते. चहा घेतल्यानंतर जरा छान फ्रेश वाटतं आणि मग चहा घेऊन झाल्यावर मग जी डिझाईन करायची तर ती करते. डिझाईन असं काही करणार नाही आहे मी. मी व्हाईट रोज फ्लेवरचा मी केक बनवलेला आहे आणि मला स्पेशली तो खूप आवडायला लागलेला आहे, कारण खूप छान अशी टेस्ट आहे त्याची व्हाईट रोज फ्लेवरच्या केकची, आणि खूप सुंदर लागतो, खरंच खूप सुंदर लागतो. तुम्ही जर कधी ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि तो केक मी आज बनवलेला आहे. तर काय होतं, चॉकलेट जर हे केला तर त्या मुलांची भांडणं होतात. <laughs> म्हणजे ते ते जे वर आपण कॅडबरीज वगैरे लावतो किंवा चॉकलेट्स वगैरे लावतो, टॉपर्स काही असे लावतो, तर ते ते मला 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 करून सगळी वाट लागून जाते आणि तो केक पूर्ण हे करून टाकतात. त्याच्यामुळे म्हटलं की जे व्हाईट रोज फ्लेवरचा केक बनवला आहे तो मी केक व्हाईटच ठेवणार आहे, तर त्याच्यावर मी रेड रोज लावणार आहे आणि छान असं त्याला डेकोरेट करून तो आज मी घेऊन जाणार आहे बड्डेसाठी भाच्याच्या.
असा मी जुगाड केलेला आहे यावेळेस. आणि कॅडबरी तर त्यांना मी अशीच देईन <laughs> प्रत्येकाला, तिघांनासुद्धा. आणि केक म्हटलं अशा पद्धतीचा बनवावा म्हणून मग तसं हे करणार आहे. तर चला पहिला आता छान असा चहा ठेवते, मस्त चहा घेते म्हणजे जरा छान वाटेल, फ्रेश वाटेल. आणि चहा झाल्यानंतर मग बाकीची तयारी करते. आणि त्याच्यावरती फ्लॉवर्स आता बघूयात, इथे तर मला नाही मिळाले, तिथे आहेत प्रथमेशच्या घरात, नवीन घराच्या शेजारीच आहे जिथे घराचं काम चालू आहे. तुम्ही तर आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर तिथे आहेत, तर तिथलीच आता मी फुलं घेईन गुलाबाची आणि त्यानेच डेकोरेट करेन छानपैकी. तर आत्ता फक्त जो सिम्पल सोबर केक आहे ना तो तसाच मी घेऊन जाते आणि मग तिथे गेल्यानंतर डेकोरेट करते. तर चला पहिला चहा आणि मग बाकी. चला केक पॅकिंग केलेला आहे आणि आता तयारी करते जायची. आता आवरून घेते पटकन आणि निघते मग खानापूरसाठी. आहोंनी छानसं गिफ्ट गिफ्ट आणलेलं आहे शिवांशसाठी, तर ते आपण पुढे गेल्यानंतर पाहूयातच. तर चला पटकन आता आवरते कारण खूप वेळ झालेला आहे. वेळ न घालवता लगेचच आता आवरतो आणि निघतो आहोत खानापूरला. तर तयारी झालेली आहे आणि आता निघतो आहोत. एक बुत्ती पण बघायची होती तर ती पण आता जाऊन बघून आलेली आहे आणि आता निघते आहे खानापूरसाठी. तर आधीच खूप वेळ झालेला आहे, पावणे आठ झालेले आहेत आणि आता जास्त वेळ नको घालवायला, म्हणून मग चला तिथे गेल्यानंतर मग पुन्हा सगळ्यांशी बोलूयात. आमच्या आधीच पोरांचा गोंधळ इथे चालू झालेला आहे. दादू हॅपी बर्थडे.
Happy birthday.
अरे तुझा हॅपी बर्थडे, thank you म्हण की.
Thank you.
<laughs> एवढेच होय तुझे मित्र मैत्रिणी, अजून नाहीत होय?
तिला एक शंभू पण
बोलवायचे ना शाळेतल्या सगळ्यांना बोलवायचे ना.
मला नूडल्स.
हाय स्वरा, हाय अनु.
गिफ्ट
आता नाही काढायला, नंतर वाढदिवस झाला याची घेऊन जा माघारी.
<laughs> नंतर नंतर खोलायचं,
ए अरे नंतर
नंतर तुला ऐकत जाणार.
हो ना.
नंतर खोलायचं.
कॅडबरी
झाला का स्वयंपाक?
हे फ्रीजमध्ये ठेवायचंय का?
काय ते वय फ्रीजमध्ये काय म्हणतोय
सारखा
ते म्हणतोय तुझा दाजी छोटा आहे का मोठा आहे, पंख्याला हात लावू शकतो का?
आमचा दाजी म्हणाव पंखा खाली घेऊ शकतो आहे का नाही?
खाल्लं बरोबर करून.
काय म्हणतोय, शर्ट घातलंय नाही मी. अरे अरे.
तो तो- तो नाही. कुठे सांग ना.
कावड्या पाहिजेत वे.
कवड्या होय असतात त्याला.
काय म्हणते बघू एक इकडे बघ समोर.
पिशवी दे तशी.
पाय खाली सोडून बस की.
निघतो अक्का त्यात.
येते.
सगळ्या सांगतायस व्हय?
हम्म.
काय केलं तर निघतो.
गप.
थांबा मी मध्ये येऊ नको.
आणू धर त्याला दे. दे दे एक दे मला. ए, थांब जरा. आजी तुला पाहिजे का?
बघू दादोबा. आता दादोबाचा टिक्का गेला.
कुणाचा मोबाईल लय फोटो निघणार होते.
माझाची
तुमचा.
बापूचा.
मी लगेच शेड करून टाकणार.
बघू इकडे बघा.
पाय नाही हलवायचं शिवांश, सरळ पाय दोन्ही पण. हा
तुला आणलं पाहिजे का?
बघू. अरे वा, बघू इकडे बघा त्याला.
आणि
थांबा.
एवढी एवढी खाली सकाळ.
नीट बस, नीट बस की मागस.
शिवा नीट बसायचं बाळा.
आवरायला हवं सगळं.
नॉर्मल त्याच्यावर हे करायचं, बरोबर काढलं पाहिजे पहिला.
नको.
हा?
धर, नुसतं ओढायचं.
नुसतं हातात धर.
हम्म.
तिकडं पप्पाकडं.
कुठली का?
नंतर नंतर फोडायचं शिवांश, नंतर बर्थडे झाल्यावर.
काय ते काय आहे का?
थांब मम्मी.
दिसतंय काळा का दिसते?
ये तिथे शोक.
इकडे बघ. ए, इकडे बघ, इकडे बघ बाबू, इकडे बघ.
आता केक तरी कापा. पुढले
आता केक तरी कापा.
अरे थांब, नंतर हे कर शिवांश.
लगेच का झालं ना ते फिरा अगोदर इकडं काठी दे इकडं सरळ पुढं.
फिरून उभी राहा.
हम्म.
आज पण तिच्या आवडीची साडी आहे.
तुला दे.
तिला ती साडी आवडती म्हणते, त्याच्यावर फोटो लय चांगलं येते.
शपथ काय झालं?
अयो, किती दिल्यात?
अयो अयो, <laughs> दादाची मज्जा आहे आज बाबा.
इकडे.
त्याला तेच म्हटलं ये तर ये.
अरे ते लपला देत.
तो लपला. उभा राहा त्याच्यावर, उभा राहा त्याच्यावर उभा.
खाली ठेव त्याच्या पायापाशी.
हो बा, बघ केवढा झाला.
आईलाच.
इकडं बघ, तिथं काय आहे खाली?
माझ्याकडे बघा, माझ्याकडं.
तिथं पप्पाकडे बघ.
हा सानी असं जवळ आहे की.
Happy birthday.
Thank you म्हण की.
Happy birthday to you. काहीतरी म्हणजे
Thank you कोण म्हणायचं?
Thank you म्हणलो की आता.
लेट बाय.
चला, आता आम्ही केक आणतो काय. बसा खाली.
माझ्याकडे बघा, हसा छान.
नाही केली होय.
व्हॅनिला फ्लेवर आहे ना?
नाही.
नाही.
व्हाईट रोज.
होय.
हो, लय भारी लागतो.
तो का त्यानं फोडली.
बघू इकडे बघ शिवांश. पुढं दे.
त्यात गुलाबाची डिझाईन
हा.
हो, नंतर तुला.
नको पाकळ्या ते त्याच्या मावा पडला होता धुतल्यात पण.
इथं आमची काय
ती काय वेगळं सांगणार आहे? मी सांगितलं ना सगळं आता.
कुठून आणली ती फुलं?
आणल्या चोरून बाबा.
हा, नेमकं गावलं.
नेमकं चोरताना गावलं बाबा.
लय कळ्या होत्या इथं आपल्या इथं पण.
सुकलेली पानं स- फुलं सगळी.
भरपूर फुलं अजून पण आहेत, पण सगळे सुकलेत फुलं अशी.
केकचा पण नुसत्या घ्या जवळ. तिकडे बघ.
कुठे फटाकडा?
Happy birthday to you. Happy birthday dear Shiva. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
झाला बर्थडे उठा आता.
काढा कपडे आता.
केक चालू थोडासा.
काय फोटो? सर, ए, सोनं
काय करते तू?
फोटो काढ एक.
केक चारणार आहे का?
काढ की फोटो.
एकदम थोडासा का हा काढून देते.
ए थांब, तसं नाही करायचं. अं, अनुताईचा फोटो घ्या.
इकडं हा दे इकडं.
आणि ताईच्या कुपऱ्या बघा.
नाही, त्या चांगलं.
सगळं सगळं खायचा.
हा, तुम्ही दोघं जा की. तुम्ही दोघं, पूनम आणि दोघं. ए ए ए दो-
अरे भरवा त्याला.
पूर्ण चारलं ना?
दोघांनी पण हे करा की.
कट कर, कट कर.
भरवायचं शेवट त्याला केक.
नाही, केक नाही नसतं भरवायचं, नुसतीच क्रीम घेतली.
लगा आम्हाला लागेल की भरवायचं.
खालचं ते
स्पॉन्ज.
हे फुटलं.
म्हणजे
इकडं तिच्याकडं व्हाईट रोज. थांबा, द्या इकडं.
चार.
तसं वय.
अरे एवढा नको.
तुम जानती हो बेटा, विजयनगर का फर्स्ट रॉकेट
शिवदीपला वाटलं ते फटाकड्याचे.
दिवाली की शुरुआत.
पकडा व्यवस्थित अक्षर.
होय. एवढं लवकर करून घे.
हा, समोर बघा इकडं.
हा, तो केवढा आहे बा.
बरोबर.
हा छोटा कर, हा छोटा कर, हा छोटा कर.
बारीक कर, बारीक.
छोटा करा.
हा.
हा, बघा इकडे चला सगळे.
खाली वाग की लय वर.
धर.
करा ते.
हा, कसा झालाय सांग. छान झालाय का?
हा.
नक्की.
बाहेर लागते बारीक. चाल की जा.
धरा बापू.
इथं चालू केलं का पाणी?
नाही नाही, तू काढायची शूटिंग.
नाही बाबा, मला नाही येत. ठीक आहे, धरा.
अय्यो, माझा हात
झालं असलं तर मग राहिले का कोण?
बंद करा की.
का नाही तुला?
शिवांश, आवडलं का तुला गिफ्ट? हा,
पावडर टाक हे.
खेळायला येतं का तुला?
म्हणलं.
होय रे. हा, खेळायला येतं का तुला? मला पाहिजे फोटो काढायला.
पावडर ठेवू?
शिवांश.
बघा.
हम्म आता भुका बिका नाही, आता भूक संपलं मगाशी.
अरे, आधी पावडर टाक की बाई.
आता मोबाईल बी नाही लागणार.
हम्म.
आणि दोघं ते पालथी करते मोबाईलवर.
दे.
मला नाही फुल लागत. हा फुल कडनं फुल घ्यायचं नाही.
घ्या हो, आओ घ्या. चला, छानसा बड्डे झालेला आहे आणि यांची मैफिल इथे बसलेली आहे छान असं कॅरम खेळायला.
हा.
मजा येते ना शिवांश?
कुठं गेली? गेलीच नाही.
पावडर टाकवायची पावडर. हे बघ घसरून.
मजा येते का खेळायला? हो रे शिवांश?
शिवांश, ऐकतोयस का?
मजा येते का खेळायला? हा, आवडलं ना? खुश झालाय, खुश.
ए.
पूनमचा छान असा स्वयंपाक चालू आहे आणि आजचं स्पेशल काय आहे बरं? काय बनवलं पूनम?
चिकन.
बघू. ओहो, झणझणीत असं आपलं सातारी घाटी मसाल्यातलं सुख आणि इकडं तर्रीदार रस्सा. वा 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 वा. आणि सोबतच चपाती म्हटल्यावर तर मज्जाच मज्जा. छोटे कंपनीची अंगत पंगत बसलेली आहे. कसं झालंय जेवण? आईच्या गावात लय भारी. अनुताई, काय झालं? भारी झालंय होय. चिंटू भाय, अ चिंटू भाय, अहो जेवताना तरी टोपी काढून बसा.
आज तुझे
अरे रेषेवर ठेवून खेळायचं असतं. अनु तुझ्या समोरच्या रेषेवरून खेळायचं.
दुसऱ्या रेषेवर केलं तरी चालतं.
आता हे बघ, हे ना इथं ठेवायचं आणि इकडं मारायचं शिवांश.
आता हे दुसरे ह्या दोन रेषा ठेवलं तरी चालतं.
नाही, आपल्या समोरच्याच रेषेवरनं खेळायचं असतं. आता तू हिथनं तिकडं मार.
दादा म्हणून चालतं.
अरे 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 अरे.
अहो, किती निघले ते या नाही.
हा, तुम्ही कसं बी खेळता या.
श्वास कसं बी खेळतोय, मी नाही.
<laughs>
धुवायला आहे ते.
मस्त.
काय
चला आमच्या अंगात पंगत बसले. थांब मी घेते, मी घेते मसाला. हं, तुला घे. आणि मस्त असं गरम गरम जेवण आता सुरुवात करतोय.
एवढा एवढा पीस टाक संपव.
काय नाही काय नाही मम्मी ती प्लेट दे इकडं.
मुलांचं जेवण झालेलं आहे.
आत्याला सांग की
तू मंडळींना जेवायला बोलवलास का? तू जेवायला बसलास तेव्हा बोलवलास का?
जेवायला या म्हणा.
नाही ना, आता बोलव
बरे लढावे जेवायला सगळ्यांनी.
सगळ्यांनी. आज काय झालं?
यात्रेला आता नको.
बर्थडे
कोणाचा बर्थडे होता आज?
शिवाचा
मग ते सांग तिथं दुबई मधलं हॉटेल असं बुक केलं तिथे या.
<laughs> शिवांशचा बर्थडे होता होय. शिवांशला गिफ्ट आवडलं का?
आवडलं.
कॅबदारी आवडल्या का?
यात्रेची
आता जाताना आम्हाला कॅबदारी द्यायची काय?
हा,
ए खेळ शिव तुझा बारी तुझी बारी.
देणार ना? हा नाही बाई, <laughs> कॅबदरी नाही देणार म्हणतोय रे.
काय देणार ना?
कॅडबरी.
शिव तर त्याला जायचं होतं खरं.
तर चला या जेवण करायला.
ते म्हणलं जेवायला.
शिव शिवतीर्थला
नाही, शिवतीर्थला आपण जाऊ नंतर.
म्हटलं आता नाही, संक्रांत आलं. नाही, संक्रांत आलं जायचं.
नाही, बापूंची पेंडिंग आहे आपल्याला. बापूंनी बापूंची आणि चैतन्याची दिली नाही पार्टी.
त्यांची मम्मीची पण राहिली तसं म्हणलं अजून ती मम्मीची द्यायची शिवतीर्थला.
हं. नाही, मम्मीची नाही, बापूंकडून पहिली.
ती त्या दिवशीच म्हणत होती खरं.
पहिली बापूंकडून.
किती येतं बघू.
म्हटलं पहिलं खायला जावं झालं की पहिलं मग.
मम्मी मला देणार आहे.
एकट्याला ना?
हा,
वीस
लाडका नाही का जावाय?
मी फोर व्हीलर घेऊन येणार आणि दोघंच जाणार सगळी अशी.
हां, जावा जावा, दोघंच जावा.
ए.
चला बच्चा कंपनी, बाय बाय. स्वरा, स्वराला झोप आली.
आणि ते हे राहिला आणखी कॅरम हे राहिले चॉकलेट.
अय स्वरा.
घे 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 लवकर लवकर घे पिशवीत.
हो घ्या की. कॅडबरी राहिली.
कॅरम हे राहिले कॅडबरी आपली.
बाय कर की मग निघालात ना.
बाय कर बाळा, चल. हा.
असं चल बाय बाय बाय.
बाई जीवावर आलं का चाललंय.
ए चल बाबराव चल.
खायला पाहिजे का?
चालेल, चला चला, bye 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 Poonam, bye bye. तर चला मंडळी, आलो आहोत आत्ताच घरी आणि आत्ता वाजले आहेत तर सव्वा अकरा आणि मस्त असा कार्यक्रम झाला, छोटासाच पण छानसा असा. अं, शिवांशचा बड्डे झाला आणि त्याला गिफ्ट खूप आवडलं आणि लगेच खेळायलाही सुरुवात केली होती. बिझी झाले होते एकदम, त्याच्यामध्ये दंग झाले होते आणि मग छानसं जेवण वगैरे झालं.
आणि जेवण करून मग आम्ही आता घरी आलो आहोत. तर खूप छान म्हणजे कार्यक्रम झाला आणि भारी वाटलं जरा. फक्त प्रथमेशचं घराचं जे चाललेलं ते दाखवायला नाही मिळालं, व्हिडिओ म्हणजे घ्यायला नाही मिळाला, कारण अंधार पडलेला, लेट झालेलं मुळात जायला, त्यामुळे मग ते राहूनच गेलं. <laughs> तर असं आपण ते पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूयात. तर चला आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.